MTHL toll संदर्भात काही आज महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे का? कारण हा टोलवरती आदित्य ठाकरेंनी देखील टीका केली होती, काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की हा जो ब्रिज आहे 22 किलोमीटरचा ब्रिज आहे आणि याच्यामुळे 7 लिटर जिथं डिझेल किंवा पेट्रोल लागतं ते 1 लिटरच डिझेल लागणार आहे, म्हणजे प्रत्येकाचं सेव्हिंग होणार आहे. हे जवळजवळ 500 ते 600 रुपयाचं सेव्हिंग हे नुसतं फ्युएल कॉस्टमध्ये आहे. जो प्रस्ताव असतो तो आम्ही त्याच्यासाठी लोन घेतलेला आहे, त्याच्यामुळे भारत सरकारचे जे निकष आहेत त्याप्रमाणे 500 रुपये त्या ठिकाणी टोल चार्ज करायला लागला असता, परंतु आजच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये हा 250 रुपये करण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे लोकांचे पैसे पेट्रोलचे तर वाढतीलच, परंतु टोलमध्ये सुद्धा कमी केल्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या जनतेला आणि विशेषतः मुंबईच्या जनतेला दिलासा मिळेल. आणि मुंबईची जी ग्रोथ थांबलेली होती, आज मुंबईची ग्रोथ करायची असेल तर थेट उपनगरांच्या बाहेर जाऊनही ग्रोथ होते, त्याच्याऐवजी मुंबईपासून केवळ 15 मिनिटाच्या अंतरावर नवीन ग्रोथ सेंटर चालू होईल. आणि हे जे ग्रोथ सेंटर आहे, आपलं जे टार्गेट आहे की 1 मिलियनचं टार्गेट, 1 बिलियनचं टार्गेट हे महाराष्ट्राने पूर्ण करायचं आहे आणि ते करण्याच्या संदर्भात एक फार मोठं योगदान हे याच्या संदर्भात राहणार आहे. दुसरा दिलासा जो दिलेला आहे हा सरकारी नोकरांना दिलेला आहे की 2005च्या संदर्भात, हा अर्थात शिक्षकांच्या संदर्भात वेगळा निर्णय होणार आहे, परंतु 2005च्या पूर्वी ज्यांच्या जाहिराती लागलेल्या आहेत अशांना सुद्धा जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा निर्णय झालेला आहे. मंत्रालयामधले जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा 5000 रुपये एक वर्षाचा भत्ता हा सुद्धा देण्याची अनेक वर्षाची त्यांची मागणी आहे, ती सुद्धा मान्य झालेली आहे. अनेक चांगले निर्णय झालेत, पण मला सुद्धा आता निघायचं आहे आणि त्याच्यामुळे फ्लाईट पकडायची असल्यामुळे सविस्तर आपल्याला डिपार्टमेंटच्या वतीने सगळी आकडेवारी दिली जाईल. आणि मला आपल्याला एकच सांगायचं आहे की हा जो 250 रुपयाचा रेट आहे हा भारतामधला पर किलोमीटरमधला सगळ्यात कमी रेट आहे. ज्यांना काहीही कळत नसतात ते कुठल्याही विषयावर काहीही बोलत असतात आणि याची नोंद महाराष्ट्राच्या जनतेने अवश्य घेतली पाहिजे की अशा रीतीने कुठलंही कॅल्क्युलेशन न करता, सरकारच्या हिताचा कुठलाही विचार न करता केवळ प्रसिद्धीसाठी आणि राजकारणासाठी महाराष्ट्राला जे पाठीमागे ढकलत असतील अशा लोकांच्या स्टेटमेंटवर उत्तर देण्याची सुद्धा माझी स्वतःची इच्छा नाही, एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगू इच्छितो.